महाराष्ट्र नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडून साधारण दोन महिने झाले आणि महाराष्ट्राचा कल रिझल्ट आपण सर्वांनी बघितला आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला मोठं यश या ठिकाणी मिळायला आपण सर्वांनी पाहिलं आणि दोन महिन्याच्या अंतराबरोबर विधानसभेच्या निवडणुका आल्यात त्याच्यामध्ये सुद्धा जर आत्तापर्यंतचं जर वातावरण बघितलं आत्तापर्यंतचे सर्वे बघितले तर आगामी विधानसभेमध्ये सुद्धा महाविकास आग आघाडीला निश्चितच मोठ्या प्रमाणात यश मिळणार आहे असं आज आत्ताचं वातावरण आहे कोथूड विधानसभा मतदारसंघातून मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आगामी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून मी आज प्रयत्नशील आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचंसुद्धा सहकार्य या ठिकाणी मला मिळणार आहे याची मला खात्री आहे कोथूडकरांचा आमचा जे भावनिक पारिवारिक नातं आहे ते गेल्या चाळीस पन्नास वर्षापासूनचं आहे माझ्या वडिलांची राजकीय सुरुवात कोथूडपासून नगरसेवक होऊन झाली ते नगरसेवक झाले स्थायी समितीचे अध्यक्ष झाले आमदार झाले मंत्री झाले पालकमंत्री झाले असे अनेक पद त्यांनी या कोथूडकरांच्या आशीर्वादामुळे आमच्या आम्हाला त्या ठिकाणी मिळाली मी सुद्धा गेल्या दोन हजार सातपासून म्हणजे गेले पंधरा वर्षापासून मी सुद्धा ह्या कोथूड परिसरामध्ये नगरसेवक म्हणून मी कार्यरत आहे आमचा जो सुतार परिवार ह्या कोथरूडशी जोडला गेला आहे आणि आजपर्यंत ह्या परिसरातील लोकांची सेवा करण्याचं त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही केलं आहे आणि राजकारण न करता समाजकारण जो आम्हाला आमच्या शिवसेना प्रमुख वंदनी बाळासाहेब ठाकरेंनी जो आम्हाला एक वसा दिला आहे की ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण पण आम्ही ते वीस टक्केसुद्धा राजकारण आमच्या कोथळीमध्ये कधी के केलं नाही आम्ही शंभर टक्के समाजकारण आणि कामाच्या प्रतिनिष्ठा लोकांची सेवा करण्याचे व्रत से आम्ही या सुतारप्रणे स्वीकारले आणि आमच्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आम्ही गेले चाळीस वर्ष हे आ, काम करत आहोत आता येणाऱ्या विधानसभेमध्ये मी प्रयत्नशील आहे मी आमचे सर्व आमचे प्रमुख नेते आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील आदित्यसाहेब ठाकरे असतील संजय राऊत साहेब असतील विनायक राऊत साहेब असतील सचिन भवायर असतील शिरोडकर साहेब असतील अशा सर्व प्रमुख नेत्यांना मी जाऊन माझ्या माझी इच्छुक असल्याची माझी त्यांच्या कानावर घातलेलं आहे आणि या वेळेला पक्षातर्फे मी प्रमुख दावेदार या ठिकाणी कोथोड मतदारसंघामध्ये मी शिवसेने पक्षाच्या वतीने असणार आहे कोथूडची परिस्थिती जर बघितलं तुम्ही जर साधारण जर एक पासून जर बघितलं तर आमच्या वडील त्या काळा भागामध्ये त्यावेळेला ह्या भागामध्ये आमदार म्हणून प्रतिनिधित्व करत होते त्याच्यानंतर आमचे शिवसेनेचे विन वडील दोनदा आमदार झाले शिवसेना पक्षातर्फे आमचे विनायक निमंज शिवसेनेचे आमदार म्हणून ह्या भागामध्ये दोनदा त्यांनी आमदार म्हणून हे केले चंद्रकांत मोकाडे एकदा ह्या भागामध्ये शिवसेनेचं ह्या ठिकाणी एक बालकिल्ला म्हणून या कोथळीची ओळख होती आणि काही कालांतर काही बदल होत गेले बदल निसर्गाचा एक नियम बदलाचा पण आता जर बघितलं की आता परत वारं या कडे वाहतं आहे असं ह्या ठिकाणी आत्ताच्या जो वातावरण बघितलं तर जाणवेल कारण का आता मी लोकांमध्ये जातो आहे तो लोकांचा एक मोठा प्रतिसाद उत्स्फूर्त प्रतिसाद मला या ठिकाणी मिळतो आहे आणि लोकांची भावना आहे म्हणजे मी ह्या ठिकाणी स्वतः ते आहेत पण लोकांची सुद्धा एक मोठी भावना या ठिकाणी की तुम्ही उभं राहायलाच पाहिजे ही जनभावना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे आणि जनतेचा रेटच मला आता हे होतो की तुम्ही कुठल्या परिस्थितीत आज ह्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी उभं राहणंच आवश्यक आहे मी आमचे जसं आदरणीय आपल्या देशाचे महत्त्वाचे मोठे नेते आदरणीय श्री पवार साहेब यांनाही भेटून त्यांचे आशीर्वाद घेतलेत आमच्या पक्षप्रमुखांचेही घेतलेत त्यांना मी माझ्या जी काही हे आहेत म्हणजे माझ्या ह्या विधानसभेच्या संदर्भातली माझी काय भावना आहे ते त्यांची बोलल्यावर त्यांनी मला आशीर्वाद दिले आणि त्यांनी सांगितलेले आहे की तुम्ही तुमच्या काम करा पक्ष जे आहे, तो आहे तो थे थे ते योग्य तो निर्णय घेईल आणि पक्ष जे आहेत त्या आणि पक्ष मला खात्री की पक्ष योग्य तो निर्णय घेईल आणि वेळेला मला जे काय असेल सांगायचं त्या पद्धतीने पक्ष मला सूचना करेल आदेश करेल त्याचं मी पालन करेल कुठलाही पक्ष घ्या प्रत्येक पक्षामध्ये इच्छुक हे असतातच आणि आमच्या शिवसेनेची एक शिस्त आहे पहिल्यापासून किंवा प्रत्येक पक्षामध्ये दोन चार सात किती अनेक इच्छुक असतात आणि इच्छुक हे कसे असतात की प्रत्येकजण आपली इच्छा व्यक्त करत असतो आणि पक्षापुढे नेत्यांपुढं मांडत असतो जनतेपुढं मांडत असतो आणि ते मांडत असताना छोटी पक्ष जो निर्णय घेईल त्याचं आम्ही आजपर्यंत पालन करत आलो इच्छुक आहे आमचे सहकारी असतील वरिष्ठ असतील ज्येष्ठ असतील ते सुद्धा इच्छुक असतील पण आम्ही कसं आहे की पक्षाकडे जाणार आमची मागणी करणार आणि पक्ष जो निर्णय देईल त्या आदेशाचं तंतोतंत पालन करणार त्यामुळे इच्छुक असणं कोणी त्याच्यामध्ये काही गैर नाही आहे इच्छा तर व्यक्त केल्याशिवाय कळलं पण पाहिजे ना की मी इच्छुक आहे तर वरिष्ठांनी पक्षाला कसं करणार की बघा आम्ही जर मागणीच केली नाही इच्छुक आहे किंवा नाही तर पक्षाला ती गोष्ट कळली पण पाहिजे आम्ही सर्व पक्षाचे जे प्रमुख आहेत महाविकास आघाडीत ते सर्वांना भेटलेलं आहे आम्ही आमची बाजू मांडलेली आहे आजपर्यंत तीस वर्षामध्ये ज्या निवडणुका झाल्यात त्याच्यामध्ये कशा कशा पद्धतीने कुणी लढवल्यात त्यात कुणाकुणा कशा पद्धतीचे यश मिळाले मतदान झालं हे सर्व त्याचा लेखाजोखा आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्याप्रमाणे ते सर्व वरिष्ठ निर्णय घेतील महाविकास आघाडीचे मला खात्री आहे की आजपर्यंत ते जागा शिवसेनाच आत्तापर्यंत जे बघितलं आजचा लेखाजोखा बघितला आजपर्यंतचा तर शिवसेना त्याच्यामध्ये एक नंबरला आहे तर मला असे खात्री की आमच्या शिवने शिवसेना पक्षालाच ती जागा मिळू शकते मला खात्री आहे आणि अपेक्षा पण आहे छोटी निर्णयवरचे वरिष्ठ घेतील आव्हान कुठलंही सोपं नसतं पण आव्हानाला तुम्ही कसे सामोरे जात त्याच्या पद्धतीने ते आव्हान तुम्ही सोपं करू शकता आणि मला खात्री आहे की जनता माझ्याबरोबर आहे आमचे कार्यकर्ते आहेत निष्ठावंत लोक आहेत आणि आम्ही गेले चाळीस वर्ष आम्ही शिवसेना माध्यमातून आम्ही कोथुडकरांची जी सेवा करतो सेवा कोथडकरांचे जे प्रश्न मारण्याचा प्रयत्न करतो आहे त्यामुळे कोथुडकर निश्चितच आमच्या मागे ठामपणे रुग्यात राहतील याची मला खात्री